मित्रांनो, गाईचे दूध पिल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात हे आपल्याला माहिती आहे, परंतु महत्त्वपूर्ण फायदे कोणकोणते आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, गाईचे दूध पिल्याने महत्त्वाचा फायदा आपल्याला हा होतो की आपण नेहमी तरुण राहतो. म्हणजेच आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे पडतात, आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येतात, तर या गोष्टी आणि या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत नाही. सोबतच केसांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. आपण पाहतो बऱ्याच जणांचे केस गळती होते, केस लवकर पांढरे होतात, तर या समस्यासुद्धा होत नाही. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा गाईचे दूध खूप फायदेशीर आहे. आपल्या हाडांची मजबूती करण्यासाठी सुद्धा गाईचे दूध आपल्याला फायदेशीर राहते. सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर समजा तुम्हाला जास्तच नेहमीच कमजोरी वाटत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर हळद टाकून तुम्ही एक ग्लास गाईचे दूध पिलात तर तुम्हाला कमजोरीसुद्धा वाटणार नाही आहे. सोबतच मित्रांनो, तुमची इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी सुद्धा गाईचे दूध तुम्हाला फायदेशीर राहील. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच खूप सारे व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. Thank you video पाहिल्याबद्दल.